माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, शिवजागर शंकराचे गाणे. अगड बम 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 वाजे डमरू, अगड बम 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 वाजे डमरू, नाच रे सदाशिव जगद गुरु, नाच रे सदाशिव जगद गुरु. अगर बम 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 वाजे डमरू, अगड बम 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 वाजे डमरू, नाच रे सदाशिव जगद गुरु, नाच रे सदाशिव जगद गुरु. नाचे ब्रह्मा नाचे विष्णू नाचे महादेव, नाचे ब्रह्मा नाचे विष्णू नाचे ब्रह्मा महादेव, खपर घेऊन कालिया नाचे हर हर महादेव, खपर घेऊन काली नाचे हर हर महादेव. अगड बम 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 वाजे डमरू, अगड बम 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 वाजे डमरू, वाच रे नाच रे सदाशिव जगद गुरु, नाच रे सदाशिव जगद गुरु. अगड बम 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 वाजे डमरू, नाच रे सदाशिव जगद गुरु. नाचे ब्रह्मा नाचे विष्णू नाचे सदाशिव, कालियाच्या फणावर नाचे हर हर महादेव, कालियाच्या फणावर नाचे माचे महादेव. नाचे ब्रह्मा नाचे विष्णू नाचे महादेव, नाचे ब्रह्मा नाचे विष्णू नाचे महादेव, कालियाच्या फणावर नाचे नाचे हर हर महादेव. अगड बम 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 वाजे डमरू, अगड बम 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 वाजे डमरू, नाच रे सदाशिव जगद गुरु, नाच रे सदाशिव जगद गुरु. अरे दगड बम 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 नाचे डमरू, नाचे ब्रह्मा नाचे विष्णू नाचे महादेव, नाचे ब्रह्मा नाचे विष्णू नाचे महादेव, वीणा घेऊन नाचे हर हर महादेव, वीणा घेऊन नाचे नाचे हर हर महादेव. अगड बम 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 वाजे डमरू, अगड बम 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 वाजे डमरू, नाच रे सदाशिव जगद गुरु, नाच रे सदाशिव जगद गुरु. अरे नाच रे सदाशिव जगद गुरु. नाचे ब्रह्मा नाचे विष्णू नाचे महादेव, नाचे ब्रह्मा नाचे विष्णू नाचे महादेव, गाथा घेऊन नाचे तुका हर हर महादेव, गाथा घेऊन नाचे तुका तुका महादेव हर हर महादेव. अगड बम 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 वाजे डमरू, अगड बम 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 वाजे डमरू, वाच रे सदाशिव जगद गुरु, नाच रे सदाशिव जगद गुरु. अगर बम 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 नाचे वाजे डमरू, अगड बम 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 नाच रू नाचे सदाशिव जगद गुरु, नाचे सदाशिव जगद गुरु. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.